नमस्कार, मी Dr.Supriya Patil, homeopathic consultant, nutritionist and dietitian आणि certified in hair care formulation, skin care formulation. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपलेच एक पेशंट आहेत, त्यांचे रिव्ह्यू पाहणार आहोत. त्यांनी हेअर केअरसाठी ट्रीटमेंट घेतली होती आणि ते एक कोरिओग्राफर आहेत, म्हणजे सेलिब्रिटी कोरिओग्राफर म्हणायलाही हरकत नाही. त्यांनी बऱ्याच सेलिब्रिटीबरोबर परफॉर्म केलेली आहे. नॅशनल, इंटरनॅशनल दोन्ही ठिकाणी त्यांना जावं लागतं आणि बऱ्याच वेळेला त्यांना आउट ऑफ स्टेशन राहावं लागतं. अशा वेळेस त्यांना हेअर केअर करणं जास्त पॉसिबल नसतं. त्यावेळेस त्यांना त्याचा खूप त्रास झाला आणि त्याच्यामुळे त्यांना खूप हेअरफॉलचा वगैरे त्रास होता. तर ते आपले प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांना किती चेंजेस झाले, त्यांना किती बेनिफिट्स झाले आणि ते आता त्यांच्या रोजच्या डेलीच्या लाईफस्टाईलमध्ये त्याचा यूज करतायत आणि त्यांना अप्रतिम असे रिझल्ट आलेले आहेत. त्यांचे मनोगत ऐकूयात आपण.
हॅलो, माझं नाव साक्षी आहे अँड साईप्रियाकडे ट्रीटमेंट घेते आहे फॉर my hair. मला खूप मेजर इश्यू होता हेअरफॉलचा अँड बाल्डनेसचा आणि माझ्या बिझी स्केड्यूलमुळे मला टाईम नव्हता भेटत to give nutrition to my hair, to my body. त्यामुळे खूप सारे इश्यूज होत होते. सो मी डॉक्टरकडे आले अँड डॉक्टरांनी माझ्या रिक्वायरमेंट्स अकॉर्डिंग, जसं की मला खूप एक्स्ट्रीम हेअरफॉल होत होता, म्हणजे जेव्हा मी कोंब करायचे तेव्हा पण खूप सारा हेअरफॉल माझ्या हातात यायचा, खूप सारे केस हातात यायचे. सो त्याच्यामुळे मी डॉक्टरकडे आले. त्यांनी मला माझ्या रिक्वायरमेंट्सच्या अकॉर्डिंग मेडिसिन्स दिले, त्यांच्या मेडिकेशन्स होते, त्यांचं तेल दिलं ॲक्च्युली मला हेअर ग्रोथसाठी. अँड इवन एक टू टाईपचे ते ॲक्च्युली ऑइलिंग त्यांनी दिलं मला, सजेस्ट केलं की एक होतं की you can apply externally, जे तुम्हाला नॉर्मल जे आपण ऑइल यूज करतो बिफोर हेअर वॉशिंग, आणि एक होतं that we can apply to the baldness, म्हणजे ज्या ज्या साईडला मला थोडं टक्कल वगैरे होतो, जिथे जिथे मला हेअरफॉल होत होता मेनली रूटसाठी. सो त्यांनी ते मला सजेस्ट केलं अँड इवन मी त्यांचा शॅम्पू पण यूज केला आणि मला ते इतकं बेनिफिशियल झालेलं आहे आज, because माझे खूप हेअरफॉल होत होता, त्यामुळे खूप न्यूट्रिशन्स पण जात नव्हते, काही अजिबात विटॅमिन्स, प्रोटीन्स वगैरे हेअरला काही पण प्रोव्हाइड होत नव्हतं. But it just because of their products, because त्यांचे प्रोडक्ट्स सगळे होम मेड आहेत and she has used her own formulas to the products आणि त्याच्यामुळे जेवढे पण आहेत ते हर्बल प्रोडक्ट्स आहेत. सो त्याच्यामुळे ते इतकं चांगलं बेनिफिशियल झालं आहे माझ्या हेअर ग्रोथसाठी अँड माझा हेअरफॉल खूप स्टेबलच्या ह्याच्यावरती आलेला आहे. I am grateful to her की तिच्या प्रोडक्ट्समुळे खूप जास्त ॲडव्हान्टेज झाला आहे. माझं treatment actually on and off होतं थोडंसं. मला माझ्या बिझी स्केड्यूलमुळे I was travelling to some cities, तर त्यामुळे मला रेग्युलरली डॉक्टरकडे नाही येता आलं. बट रेग्युलर नाही असताना पण त्यांनी मला असे काही प्रोडक्ट्स दिले, त्याच्यामुळे माझं खूप जास्त इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. फॉर एक्झाम्पल, माझं जे फोरहेडचं लाईन असतं ना, ती एकदम मागे गेलेली होती and even the baby hairs, so इथे अख्खं टक.
ॲक्च्युली मी एक डान्सर आहे by profession, and being a dancer it is very difficult to manage your physique and your hair and everything. So त्यामुळे डिफरंट डिफरंट कंट्रीजला ट्रॅव्हल करताना, सिटीजला ट्रॅव्हल करताना हेअर खूप जास्त डॅमेज होत होते युझिंग the water, सगळंच वेदर वगैरे. आणि त्यामुळे मला रेग्युलरली डॉक्टरकडे नाही येता आलं for my regular treatment, like regular बेसिसवरती. पण जेव्हा जेव्हा मी त्यांच्याकडे आले, त्यांनी मला हे प्रोडक्ट्स वगैरे सगळे सांगितले, त्यांनी मला सजेस्ट केले. And one of the best product जे मी आत्ता यूज केला आहे तो आहे हा product. Actually it is a external hair spray and तुम्ही तुमच्या जिथे पण टक्कल वगैरे आहे, कुठे पण रूट्सवरती तुम्ही ते स्प्रे करू शकता. This was the best product because माझे जे फोर हेड होतं ते एकदम पाठीमागे गेलं होतं and I had many spaces जिथे मला खूप बाल्डनेस आलेलं होतं. सो त्यामुळे मी हा प्रोडक्ट खूप जास्त यूज केला and even she suggested me to use the oil, and this is this oil, herbal essence oil, and it is homemade. So त्यांनी सगळे होममेड प्रोडक्ट्स यूज करून, सगळं मिक्स मॅच करून, even using her own formula तिने हे क्रिएट केलेलं आहे and even the shampoo also. So हे तीन प्रोडक्ट्स मी यूज केले, त्यांचे मेडिकेशन्स मी यूज केले, त्यामुळे खूप इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. अँड I am grateful की माझं एवढं बिझी स्केड्यूल असून पण सजेस्टेड मी की तू असं यूज करू शकते so that I can improve. माझी सिस्टर ॲक्च्युली इथे ट्रीटमेंट घेत होती डॉक्टरांकडे and because of her I got to know की डॉक्टर हेअरचं पण करतात. आणि त्याच्यामुळे मला खूप सिन्स I think 2023च्या एंडमध्ये मला खूप जास्त हेअरफॉल जाणवत होता अँड I was clueless की मी काय करू. मी खूप सारे म्हणजे सलॉन्समध्ये जाऊन पण I tried की शॅम्पूज वगैरे यूज करू, ॲडव्हान्स शॅम्पूज, पण त्याच्याने पण काहीच फरक पडत नव्हतं. सो मी डॉक्टरांकडे आले अँड मी त्यांचे मेडिकेशन्स घेतले. त्यांनी मला इंटरनल मेडिकेशन्स दिले with the oil and shampoo, everything. आणि बाय 2 मंथ्स मला खूप जास्त फरक जाणवला, because मला समजत होतं की त्या रेग्युलर ऑइलिंगमुळे, त्या स्प्रेमुळे आणि शॅम्पूमुळे, इवन त्या मेडिकेशन्समुळे हेअर खूप चांगले स्ट्रॉंग होत होते. आणि त्याच्यामुळे एक 2 मंथ्समध्ये I was understanding की हां, की हेअर फॉल खूप कमी होतो आहे अँड तेव्हा मला रिअलाईज होत होतं. आणि त्याच्यामुळे कसं झालं आहे, आता माझ्या लाईफस्टाईलमध्ये हे प्रोडक्ट्स ॲड झालेले आहेत, because माझ्या बिझी स्केड्यूलमुळे मला नाही काही शोधता येत and I am not able to go anywhere or find some more options. So these three products have been added to my lifestyle. मी कुठे जाऊ नाही जाऊ, but I know that I have to use this products because हे माझ्या केसांनाही सूट झालेले आहेत, त्यांचे जितके पण प्रोडक्ट्स आहेत ते. And yes, and even I recommend you की तुमचे पण जे काही प्रॉब्लेम्स असतील, you please come to her, and she is one of the most understandable doctor and ते तुमचे प्रॉब्लेम्स खूप इझिली समजेल, तुम्हाला खूप जास्त चांगलं सजेस्ट करेल that you can use this and all. And मी अजून पण त्यांचे प्रोडक्ट्स कंटिन्यू करणार आहेत पुढे पण. And yeah, thank you.
Video हा कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्यांचा विश्वास आणि त्यांचा अभिमान हे केस आहे, तर त्यांना आपण मिळवून देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. नक्की कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओज कसे वाटत आहेत आणि चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.